लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपण आहोत आर्वी ते तळेगाव रोडवरील श्री संत लहानुजी महाराज मंदिर या परिसरामध्ये. अगदी शिलाराम मंगल कार्यालयाच्या पुढील भागात हे मंदिर आहे आर्वीला. आणि या ठिकाणाचं वैशिष्ट्य असं की श्री संत लहानुजी बाबांचा पदस्पर्शाने पुनीत झालेलं, पावन झालेलं असं हे ठिकाण आहे. याच ठिकाणी जो लहानुजी लीलामृतमध्ये उल्लेख आहे, स्वर्गीय शंकररावजी फुलझेले हे बाबांचे निश्चिम भक्त, तर याच ठिकाणी जो शिदोरी घेऊन जे फुलझेले आले तर ते हेच ठिकाण. इथे एक झाड होतं म्हणतात त्या काळामध्ये आणि त्या झाडाखाली लहानुजी महाराज बसायचे. इथून जर पाहाल तर शिरपूरवरून अगदी पायी येण्याचा मार्ग, आर्वीला येण्याचा मार्ग, बाबा पालखीने सुद्धा याच मार्गाने आर्वीला यायचे. असं हे पुनीत झालेलं ठिकाण. आज या ठिकाणी लहानुजी लीलामृत पारायण सोहळा सुरू आहे. या परिसरातील आर्वी येथील सौ उज्ज्वलाताई वरघड या दरवर्षी इथे पारायण सोहळा महिलांना एकत्रित करून घेत असतात, आयोजित करत असतात. तर आज या पारायण सोहळ्याचा समारोपीय कार्यक्रम इथे आहे. तर आपण त्या अनुषंगाने आज एक जानेवारी हा कार्यक्रम सहसा या पद्धतीने आयोजित केला जातो की वर्षाचा शेवटचा दिवस म्हणजे एकतीस डिसेंबर आणि तीन दिवसीय असा कार्यक्रम असतो आणि एक जानेवारीला याची सांगता असते. तर आज या कार्यक्रमाची सांगता सुद्धा आहे.
दिवस सोबत नेले गेले सेवेक मिटम केले साधू संत पाठवले गोचरी.
बघा, अतिशय रम्य असा परिसर आहे.
स्वामी रामदास महाभाव दामोदर दास सप्तसेवाचा सेवक लाभला न थोरांना.
बजरंगबलीची एक मंदिर इथे आहे. त्यानंतर शिवशंकरजी आणि नंदिकेश्वर यांची सुद्धा इथे पिंड आहे.
प्रवास वाचन लिखाण भजन भाषण कीर्तन रामगीता प्रचार प्रवचन चाळीस वर्ष झाले.
पिंपळाचं झाड आहे. अतिशय प्रशस्त असा आणि महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले हे ठिकाण असल्यामुळं अतिशय नयनरम्य असं हे ठिकाण आर्वीला आहे.
एकोणीसशे सत्तावन्न सालापासून सद्गुरु राष्ट्रसंतांनी लाविले लहानुजी बाबांचे चरणी करावे सेवा तयांची. लहानुजी बाबांनी पदरी धरिले सांभाळिले बरोबर त्यांचे उपकार कितीतरी कसे फेडावे वर्णावे.
इथे स्वर्गीय इंदिरा माता यांची सुद्धा मूर्ती आहे.
साखरखेड वरखेड नगरी केले संत भागा वाई मानते अंबरे संत
बघा, आणि ही बघा,
मते मम जीवन संत कृपेचे होय दान ते सर्व केलिया कथन होईल ग्रंथ.
त्यांची सुद्धा इथे मूर्ती स्थापन केलेली आहे. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य असं की सायंकाळी दररोज नित्य हरिपाठ इथे होत असतो.
वंशवर्ध त्रयोदशी मंजुळा माता एकसष्टीशी सत्त्याण्णव साली लीलामृताची पवित्र क्षेत्री जन्म केला.
आणि हा बघा, लहानुजी लीलामृत पारायण सोहळा इथे सुरू आहे.
हे लहानुजी लीलामृत आहे संत चरित्र काल्पनिक त्यात थोडाही भाग नाही. तैसे वाचले राहिले तैसेची हे जे व्रत स्वीकारिले तीच केले प्रतिपादन. कृत्रिम खोटे आडंबर खरा नाही बिलबर माया समाज चारित्र्य जीवनादर्श तयांचा. आदर्शाची निरंकारी होती त्यांची सुभेदारी. लहानुजी बाबा निरंकारी पुरुष आहे. लहानुजी म्हणजे पुरुषार्थ, व्यवहार हा परमार्थ, दिनचर्या कर्तव्य पथ असे साधना तयाची. अल्पासे मी प्रयत्न केला जीवनपट्ट समजाविला लाभवाया समाजाला संत युगनाचा. महापुरुषांचे चरित्र वर्णावया कोण पात्र सांगती सद्गुरु राष्ट्रसंत म्हणून केले. त्या महासंतांचे वर्णन करावया मी अज्ञान वाचक केवळ बोल करून येईल मी तयांना. समर्थ एकदा बोलले हे तेरा अध्याय झाले पुढे पाच आहे राहिले करावे ते सवडीने. हे सर्व त्यांचे समोर गेले साक्षी गुरुवर धरुनिया मम कर चालती. हे चरित्र कथा पठन होय त्यांचे भव्य हरण होईल उत्कट उदात्त दर्शन अमरत्व लाभले वाचका. हे लीलामृत सामान्य अलौकिक असे दिव्य संत कृपेचा रससेव प्रसाद रसाय हातया. माझी दिसे तुम्हा वाणी हाती आहे लेखणी ग्रंथ पाहता प्रत्यक्ष डोळ्या परंतु फळे हे सर्व श्री गुरूंचे. मूर्ती शब्दांची गुंफन केली भाव कलिका ओपून श्रद्धा श्री दोरा घेऊन अर्पिली श्री गुरु गळ्या. लीलामृत ग्रंथ ज्यांचे घरी तेथे लावे धन संस्कारी. नौका तारण प्रताप या ग्रंथाचा. हा ग्रंथ सुवर्ण कलेश त्यात भरले पियुष.
हेच ते पावन ठिकाण ज्या ठिकाणी महाराज थांबलेले होते आणि विसावा घ्यायचे, त्या ठिकाणी बाबांची छोटीशी मूर्ती इथे स्थापन केलेली आहे.
पानावर समर्थलीला अक्षर एक रंगील जिभेवर ते अमर होतील. लहानुजी हा महासागर अंतरे ज्ञानसार भक्त ते सेवन करणार अमृत सत्ता नदीचे.
श्री संत लहानुजी महाराज की जय. जय गुरु. जय गुरु.
जय गुरु.
हा जो लीलामृत पारायण सोहळा आहे हा कधी सुरू झाला आणि याचा समारोप कधी आहे याच्याबद्दल सांगा थोडक्यात.
तीस डिसेंबरला दशमी, एकादशी आणि द्वादशी तीन दि हां तीन दिवस असा कार्यक्रम.
त्या दिवशी सुरू झाला कार्यक्रम. तीन दिवसीय सप्ताह आहे आणि महाराजांची पुण्यतिथी म्हणूनच साजरी करता की तुम्ही, की फक्त हा लहानुजी लीलामृत पारायण सोहळा?
हां ते हां तीन दिवस असा. पुण्यतिथी म्हणून नाही, लहानुजी लीलामृत Parayan sohala आम्ही दरवर्षी डिसेंबरमध्ये घेत असतो.
अच्छा, डिसेंबरमध्ये, म्हणजे सरत्या शेवटी आणि नवीन वर्षाचं स्वागत अशा पद्धती ज्या पद्धती.
दरवर्षी. हो. हो हो असं मिळून घेत असतो आम्ही. हो. यावर्षी योग चांगला मिळाला आम्हाला.
अच्छा
दशमी, एकादशी, द्वादशी आणि जुन्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाचं स्वागत यानिमित्त आम्ही लीलामृत सोहळ्याचं व पारायणाचं आयोजन केलेलं आहे.
बरं. आज तुमचा समारोपीय दिवस.
आज समारोप आहे, महाप्रसाद आहे, काला आहे.
अच्छा, दुपारला.
आणि आता आपला इंदिरा मातेचं पण आता हे पारायण संपल्यानंतर त्यांचं पण पारायण आहे आता.
अच्छा, एकंदरीत किती महिला सहभागी झाल्यात हे सांगा.
आता दोन तासाचं ते आहे. आता पण पंचेचाळीस ते पन्नास महिला आहेत आमच्याकडे आज आणि काही पुरुष वर्ग आहेत.
अच्छा. अच्छा, सहकार्य आहे.
सर्वांचं मंदिरामध्ये सहकार्य आहे. हो, सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम पूर्णत्वास जात असतो, दरवर्षीच असतो.
तर आज नवीन इंग्रजी नवीन वर्षाच्या निमित्तानं तुम्हा सर्व लहानू भक्तांना खूप खूप शुभेच्छा, अनंत कोटी शुभेच्छा. आणि तुम्ही जे काही लहानुजी लीलामृत पारायण सोहळा इथे आयोजित करता, असंच उत्तरोत्तर महाराजांची महिमा इतर भक्तांपर्यंत पोहोचत राहो आणि असं कार्य तुमच्या हातून घडो अशी सदिच्छा व्यक्त करतो. श्री संत लहानुजी महाराज की जय.
लहानुजी महाराज.